चला, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 6 वाजलेले आहेत. बघूया आपण पुढचं गणित आता या ठिकाणी. बघा, टेट आणि केंद्रप्रमुख भरतीसाठी वेन आकृतीवरचा हा प्रश्न आहे. कूट प्रश्नामध्ये हमखास विचारला जाणारा केंद्रप्रमुख आणि टेटला आणि 7वी 8वी स्कॉलरशिपला हा प्रश्न विचारला जातो. याच्यामध्ये बघा, यापैकी कोणती आकृती पुरुष, पिता, वकील यांच्या दरम्यानचे नाते दर्शवते? स्कॉलरशिप मध्ये सोपे असतात, इकडे अवघड असतात प्रश्न, लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, ह्याच्यात मध्ये पुरुष आहे, पिता आहे आणि वकील आहे. एकमेकांचा संबंध लावायचा. पुरुष, आता पुरुष हा मेन आहे ह्या दोघांमध्ये. पुरुष हा दोघांमध्ये काय मेन आहे, म्हणजे तो मोठा येणार. पुरुष हा काय येणार? मोठा. आता पुरुष, सगळेच पुरुष पिता असणारच ना, सगळेच पुरुष हे पिता असणार, कारण पुरुष म्हणल्यानंतर ते पिता असतातच, बरोबर. म्हणजे तो काय येणार? मध्यभागी येणार. आता वकील बघा, वकील हा वकिलाचा, वकील पुरुष असतात असतात, वकील पिता असतात असतात. आणि वकील हे नाव स्त्रियांच्या बाबतीत पण म्हणतो आपण, वकील स्त्री पण वकील असू शकते. नपुसक लिंगामध्ये पण ते वकील, तो वकील, सगळ्यामध्ये वकील शब्द असतो. म्हणजे हे ह्याला पण घ्यायचं आणि ह्याला पण घ्यायचं, ह्या तिघांना पण घ्यायचंय आपल्याला. कारण पुरुष हा हे घेतलं, हे कोण आहे? पुरुष आहे. हा कोण आहे? पिता. पिता हे वकील असतात, वकिलाला घेतलंय. त्यानंतर ते वकील पिता पण असतात, पिताला पण घेतलंय आणि पुरुषांना पण घेतलंय, दोघांना पण घेतलंय. म्हणजे ही आकृती बनते. आता इथे बघा, जर लक्षात ठेवा तुम्ही, जर ह्याला पुरुष घेतला, याला पिता घेतला आणि याला वकील घेतला, तर वकील पुरुष असू शकतो ना, म्हणजे ही आकृती येईल का नाही? आणि एक लक्षात ठेवा, आपलं काटछाट पण करता आली पाहिजे. हा, इथे बघा, आता ह्याला जर आपण पुरुष घेतलं, ह्याला पुरुष घेतलं, ह्याला पिता घेतलं आणि ह्याला वकील घेतलं, बघा सगळेच आहेत का व पुरुष? सगळेच पुरुष हे वकील आहेत का? नाही. सगळे पुरुष वकील असतात का? नाही. आणि इथे पण काय दिलं, वेगळं दिलेलं आहे, एकत्रित घालून दिलेलं आहे. म्हणजे अशी आकृती आपली यायली पाहिजे. पर्याय नंबर 1.